सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांना नमस्कार. आशा करतो की सर्वांना इंग्रजीचा पेपर सोपा गेला असेल, कारण की तेवढा सोपा होता. तर मी आपल्यासाठी या ठिकाणी जी ॲक्टिव्हिटी शीट आहे इंग्रजीची, त्याचा आपण ॲन्सर की बघणार आहोत. जे ऑब्जेक्टिव्ह टाईप प्रश्न आहे, त्या ॲन्सर कीच्या मदतीने एक अंदाजित ॲन्सर की आपण ज्याला म्हणूया की ज्यातून तुम्ही आपला स्कोअर चेक करू शकता. ते या ठिकाणी क्वेश्चन पहिला होता do as डायरेक्टेडमध्ये अटेम्प्ट एनी फोर, म्हणजे आपल्याला सहा प्रश्न त्या ठिकाणी दिले होते, आपल्याला एकूण चार सोडवायचे होते. पहिल्या प्रश्नामध्ये काय होतं की लेटर होतं, स्पेलिंग होती, त्यात एक लेटर मिस होतं. या ठिकाणी पहिला शब्द बघा, लाईट शब्द होता, लाईट. या ठिकाणी जी हा मिस होता, म्हणजे या ठिकाणी लाईट शब्द आपण तयार केला असेल. त्यानंतर तो होता फोकस, या ठिकाणी सी त्या ठिकाणी ओ त्या ठिकाणी मिस होता, म्हणजे तो तयार झाला होता फोकस. त्यानंतर हॅबिट शब्द होता, हॅबिट, I त्या ठिकाणी मिस होता, हा आयला आपण अंडरलाईन केला असेल. त्यानंतर स्टिक, काठी, हा सी त्या ठिकाणी घ्या, म्हणजे स्टिक, म्हणजे अर्ध्या मार्काला एक प्रश्न, असं एकूण त्या ठिकाणी 2 मार्काला चार प्रश्न होते. त्यानंतर सोपा प्रश्न होता की आपल्याला त्या ठिकाणी अल्फाबेटिकल ऑर्डर त्या ठिकाणी लावायची होती शब्दांची. बघा, या ठिकाणी काही स्पेलिंग होत्या, त्याची अल्फाबेटिकल ऑर्डर, एकदम सोपा प्रश्न, पाचवीच्या मुलांना सुद्धा जमेल असा सोपा प्रश्न त्या ठिकाणी होता. ट्रीज, बर्ड्स, गार्डन, रोज. तर या ठिकाणी पहिला होता बर्ड्स, बी पासून आपण स्टार्ट करूया, बर्ड्स, त्यानंतर गार्डन, रोज आणि शेवटी होता ट्रीज. एकदम सोप्या पद्धतीने त्या ठिकाणी काम होतं. त्यानंतर बघा, या ठिकाणी मी नंबर करू शकतो की या ठिकाणी पहिल्या नंबरला तुम्हाला टेस्ट लिहायचा होता, ओके. त्यानंतर होता त्या ठिकाणी ट्रीटमेंट, त्यानंतर होतं ट्रबल आणि 4 नंबरवर होतं ट्रूथ. असं 2 मार्काला एकदम सोपा प्रश्न होता. मी नंबरिंग करून दिली. लिहिताना बघा, टेस्ट, ट्रीटमेंट, ट्रबल आणि ट्रूथ असं आपण लिहिलं असेल. त्यानंतर पंक्च्युएट the following sentences, आपल्याला काही वाक्य दिली होती, त्या आपल्याला पंक्च्युएट करायचे होते. या पंक्च्युएशनमध्ये एक सेंटेन्स होतं, She cried, are you crazy? एकदम सिम्पल होतं बघा त्या ठिकाणी. या ठिकाणी शी क्राईड, शी क्राईड, हा जो ए होता कॅपिटल करा, are you crazy, ह्या अशा पद्धतीने आपल्याला पंक्च्युएशन करायचं होतं आणि शेवटी क्वेश्चन मार्क आपल्याला द्यायचा होता. म्हणजे या ठिकाणी ए स्मॉल होता, तो मोठा करायचा होता आणि शेवटी क्वेश्चन मार्क द्यायचा होता. F'S या ठिकाणी लावला, सॉरी, डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये आपण सेंटेन्स ठेवलं, She cried, are you crazy? त्यानंतर बघा, या ठिकाणी द टीचरवाल्यामध्ये हा टी हा कॅपिटल करायचा होता, the teacher. Okay, या ठिकाणी डायरेक्ट इनडायरेक्ट जे सेंटेन्स होतं, the teacher said let's start, let's हा एफएस्ट्रॉफी एस, इथं डबल इन्व्हर्टेड कॉमा आपण घेतला. Let start today's, इथं परत एफएस्ट्रॉफी एस कॉमा द्यायचा होता. Let's start lesson आणि त्या ठिकाणी परत inverted comma, let's start today's lesson. या अशा पद्धतीने हा प्रश्न होता. त्यानंतर आपल्याला make four words minimum three letters, याच्यापासून आपल्याला चार शब्द तयार करायचे होते, सोपे सोपे, कमीत कमी तीन अक्षरं त्याच्यात असली पाहिजे. पहिला शब्द आपण घेऊया MEN man तयार केला. त्यानंतर हे आपल्यावर डिपेंड आहेत की आपण वेगवेगळे बनवू शकतो. ॲडव्हर्टाईज आपण शब्द तयार करू शकतो, ॲडव्हर्टाईज. त्यानंतर मेंट आहे, नंतर नेट आहे, मेंट राहू द्या, तो हे आहे, किंवा तुम्ही इथं एक ACT set आपण घेऊ शकता. अनेक शब्द आहेत, आपण सोपे सोपे शब्द त्या ठिकाणी तयार करू शकतात. ANT ant पण त्या ठिकाणी तयार होऊन जाईल, मुंगी. असे सोपे शब्द तुम्ही त्या ठिकाणी कमीत कमी आपल्याला चार शब्द तयार करायचे असतील, याच्यापेक्षा वेगळाही त्या ठिकाणी तयार होईल. बघा, व्हॅन शब्दसुद्धा या ठिकाणी तयार होऊन जाईल. अशा पद्धतीने हे 2 मार्कसुद्धा सोपे होते. याच्यातला पहिल्यामध्ये एक पाचवा प्रश्न होता, write the related words has shown in example. म्हणजे स्टुडंट रिलेटेड आपल्याला त्याचे विशेषणच लिहायचे आहेत. क्लेवर हा विशेषण आहे, मग त्या ठिकाणी क्लेवर म्हणजे हुशार. मग स्टुडंट कसं असू शकतो? क्लेवर असू शकतो, त्यानंतर ऑनेस्ट असू शकतो, कूल असू शकतो, एखादा स्टुडंट हॉट पण असू शकतो, एखादा स्टुडंट आपण असं म्हणूया की एक पोलाईट ही एक क्वालिटी आहे. अशा त्या ठिकाणी स्टुडंटच्या क्वालिटीज आपल्याला लिहायचे होते, म्हणजे ॲडजेक्टिव्ह त्या ठिकाणी असले पाहिजेत. हे संभाव्य आहेत. या ठिकाणी कोणी पोलाईट त्या ठिकाणी हे करून घेईल, कोणी त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने ती उत्तरं असू शकतात. त्यानंतर इथे एक वर्ड चेन दिलेली होती वर्ब संदर्भात. ह्यामध्ये बी असंच आहे की ज्या शब्दाचा शेवट हा ज्या शब्दाने झाला असेल त्याच्यातूनच आपल्याला क्रियापदं आपल्याला घ्यायचे. बघा, डब्ल्यूपासून आपण घेऊया वेट शब्द घेतला समजा, नंतर टी आला, टीवरनं आपण टीच शब्द त्या ठिकाणी केला, एचवरनं त्या ठिकाणी हेट शब्द आपण घेऊया, किंवा ईपासून ईट शब्द घेऊया. म्हणजे अशा पद्धतीचे क्रियापदांचे त्या ठिकाणी चेन आपल्याला तयार करायची होती. Do has डायरेक्टेडमध्ये अटेम्प्ट एनी one, तर या ठिकाणी आपण हा एक सोडूया. बघा, टू बी अफ्रेड ऑफ, म्हणजे आपल्याला सेंटेन्स तयार करायचे होतं की त्याच्यात अफ्रेड ऑफ आलं पाहिजे. मग आपण मग तयार करू शकतो आपण I am afraid of स्पोकन इंग्लिश, मला स्पोकन इंग्लिशची भीती वाटते, मग त्या ठिकाणी आपण प्रॅक्टिस करूया आणि याच्यावर मात करूया. अशा पद्धतीने एक मार्क कुठला एक सोडवायचा होता. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला attempt any one, add a prefix or suffix to make new words. या ठिकाणी प्रिफिक्स म्हणजे अगोदर येणारे, जॉईन करून एक नवीन शब्द तयार करणं, सफिक्स म्हणजे नंतर येणार. त्याच्यात आपल्याला जॉईन करायचे मॅनेजर, मॅनेज आहे तर आपण त्याच्या तयार करून घेतलं. बघा, मॅनेजर शब्द तयार केला तर हा त्या ठिकाणी झाला सफिक्स, आणि काइंडचं अनकाइंड आपण तयार केला तर हे झालं प्रेफिक्स. अशा पद्धतीने अर्ध्या अर्ध्या मार्काला एक असा एक मार्क आपण पूर्ण त्या ठिकाणी मिळवला असेल. त्यानंतर सोपं होतं या ठिकाणी बघा, make a meaningful sentences using any one of the following words. या ठिकाणी मॅनेज आणि काइंड हा वाक्यामध्ये यूज करा आणि त्या ठिकाणी एक चांगलं वाक्य तयार करा. जसं I manage party, एक सोपं वाक्य करू शकता तुम्ही, I manage party, okay, और he is kind person, तो दयाळू व्यक्ती आहे. अशा कुठलाही आपल्याला एक तर ते सोडवा किंवा हे सोडवा. अशा पद्धतीने आपण पहिला प्रश्न बघितला की जो पूर्ण ऑब्जेक्टिव्ह आहे, ज्यातून आउट ऑफ मार्क आपण मिळवले असतील. सेकंड क्वेश्चनला आपण सुरुवात करणार आहोत, पॅराग्राफ्सवर आधारित आहेत. तर आपण डायरेक्ट उत्तर बघूया. बघा, या ठिकाणी चार प्रश्न दिले होते ट्रू ऑर फॉल्समध्ये. तर या ठिकाणी पहिले जे दोन होते ते ट्रू स्टेटमेंट होते, ट्रू स्टेटमेंट होते पहिले दोन, आणि नंतरचे जे दोन आहेत ते फॉल्स स्टेटमेंट्स आहेत, फॉल्स आणि फॉल्स. अर्ध्या अर्ध्या मार्काला एक झाले दोन मार्क. त्या क्वेश्चन सेकंडमध्ये कंप्लीट the web, आपल्याला एक वेब कंप्लीट करायचा होता की ॲक्शन्स ऑफ फॅमिली मेंबर, ह्या कुटुंबातील काही ॲक्शन्स त्या पॅसेजमध्ये आलेल्या आहेत, ते ॲक्शन्स आपल्याला मांडायचे आहेत. याची डायरेक्ट मी आपल्याला उत्तर दाखवतो. फादरची ॲक्शन, मदरची ॲक्शन, ब्रदरची ॲक्शन आणि ही ऑर हिजची कुठलंही एक ॲक्शन आपण घेतली. तर बघा, याची उत्तर मी डायरेक्ट रेडी करून ठेवली आपल्यासाठी. या अशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी लिहिले असेल. बघा, his father was preening the feather on his white back, his mother was looking at him, laying on the plateau, dozing that their heads stuck into their necks, he or he beak now and again to wet it. अशा पद्धतीने हे दोन मार्काचं कंप्लीट the web आपल्याला त्या ठिकाणी करायचं होतं. यानंतर A3मध्ये मॅच the words, जोड्या लावायच्या होत्या आपल्याला योग्य. तर स्क्रॅपची या ठिकाणी होती सी जोडी होती रब, काय त्या ठिकाणी होती सी, रब त्या ठिकाणी होता. त्यानंतर डॉझिंगचं होतं ए स्लीपिंग लाईटली, ए त्या ठिकाणी आपल्याला जॉईन करायचा होता. त्यानंतर प्लेटोचा होता D a large high, Large high area of flat land आणि वेटचं त्या ठिकाणी होतं शार्पन, बी. अशा पद्धतीने हे आपले आउट ऑफ मार्क्स त्या ठिकाणी आपल्याला मिळाले असतील. म्हणजे पहिल्याचं सी, दुसऱ्याचं ए, तिसऱ्याचं डी आणि चौथ्याचं बी. सेकंडमध्ये A4 आपण do has डायरेक्टेडमध्ये एकदम सोपे प्रश्न होतं. क्वेश्चन टॅग आपल्याला तयार करायचे. The sight of food maddened him, आपल्याला पूर्ण वाक्य लिहायचं आहे, त्यानंतर कॉमा द्यायचा आणि हा पास्ट असल्यामुळे आपण घेतला वॉजंट, वॉजंट it, अशा पद्धतीने याचे आन्सर आहे. त्यानंतर only his mother was looking at him, present perfect tense आपल्याला तयार करायचं होतं बघा. मग या ठिकाणी only his mother present perfect tense has look at him, अशा पद्धतीने आपण त्याची ॲन्सर्स लिहिली असतील, 2 मार्क कंप्लीट मिळतील. त्यानंतर याच्यातला बी क्वेश्चन होता की त्याच्यामध्ये हू सेड टू हुम, कोणी कोणास म्हटले. तर बघा हा पण एक सोपा प्रश्न होता. आपण बघूया की या ठिकाणी is the world is so poor that it can not give me a toy and book, या सेंटेन्समधलं हे वाक्य कोणी कोणास म्हटलं. तर आपण बघा ह्या ठिकाणी हे जी स्टार्ट केली होती की a small skinny child, a small skinny child labourer, labourer कोणाला सांगितलं होतं? टू the writer. म्हणजे एक स्मॉल लेबरच्या मुलाने त्या ठिकाणी स्मॉल लेबर त्याने लेखकाला विचारलं होतं की ही दुनियामध्ये आम्हाला काही टॉय नाही का, फक्त गन आमच्या हातात सोपवली जाते. नंतर होता what is my fault. मग ह्या ठिकाणी होतं एक सुदानसू चाइल्ड, सुदानचा एक चाइल्ड होता, सुदानसी चाइल्ड सोल्जर, कोणाला म्हटलं होतं? टू the writer. रायटरलाच त्यांनी तो प्रश्न केला होता, what is my fault, आमची काय चुकी आहे. अशा पद्धतीने 2 मार्कसुद्धा सिम्पल होते. होली प्लेसेस फॉर प्रेयर, प्रेयरसाठी होली प्लेसेस कुठले आहेत आपण ती लिहूया या ठिकाणी. बघा सर्वप्रथम टेम्पल मंदिर, चर्च अँड मॉस्क्यूज अँड नंतर होतं गुरुद्वारा, गुरुद्वारा. अशा पद्धतीने हा वेब त्या ठिकाणी पूर्ण करायचा होता, एकदम सोपा वेब होता. त्यानंतर बी थ्रीमध्ये आपल्या डिस्क्रायबिंग वर्ड्स त्या ठिकाणी करायचे होते. Week, 1 week, okay, Quran, holy Quran, violence, no greater violence, ओके, त्यानंतर होतं the great religions. अशा पद्धतीने हे सुद्धा 2 मार्क आपण त्या ठिकाणी इझिली घेतले असतील. त्यानंतर आपल्याला do has डायरेक्टेडमध्ये choose the correct indirect speech आपल्याला लिहायचं होतं की बघा, he ask me what is his fault or he ask me what his fault, he ask me what was his fault. तर ह्या ठिकाणी जे सेकंड बी होतं हे याचे आन्सर होतं he ask me what is my fault. याचे करेक्ट इनडायरेक्ट होतं he ask me what was his fault. अशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी ॲन्सर आहे. त्यानंतर या वाक्यातला आपल्याला इन्फिनेटिव्ह ओळखायचा होता. बघा, ही फोर्स टू किल, हा जो किल आहे टू किल, म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही टू किल लिहिलं असेल तरी तुम्हाला 1 मार्क इझी त्या ठिकाणी मिळाला असेल. टू किल हा त्या ठिकाणी सेंटेन्समधला इन्फिनेटिव्ह आहे. क्वेश्चन नंबर 3 पोएम संदर्भात होता, एकदम इझी होता आहे. आपण बघा या ठिकाणी फिलिंग the blanks होतं ते आपल्याला या पोएमच्या मदतीने पूर्ण करायचे. The poet saw lovely girl on a bus, पुढे घेऊ शकता तुम्ही विथ अ सिल्कन हेअर लिहिलं तरी चालतंय. The poet stop to buy some sweets, अर्धा अर्धा मार्काला होतं, बढिया काम होतं या ठिकाणी. The poet request O God forgive me, एक सुंदर होतं त्या ठिकाणी ओ गॉड फॉरगिव्ह मी. त्यानंतर याच्यातलं होतं the lovely girl in a bus over crutch, CRUTCH. अशा पद्धतीने हे 2 मार्कसुद्धा आपण मिळवले असतील, सोपं होतं. त्यानंतर इथं आपल्याला कंप्लीट the web परत 2 मार्काला पूर्ण करायचं होतं. बघा या ठिकाणी होतं सोल्ड सम स्वीट्स, हा अर्धा मार्क. त्यानंतर the lad was so calm, the lad sold some sweet, the lad had one leg, the lad seem so gay. अशा पद्धतीने हे 2 मार्कसुद्धा आपण मिळवले असतील. त्यानंतर आपल्याला इथं पेअर ऑफ रायमिंग वर्ड्स लिहायचे होत्या. मग बऱ्याच पेअर होत्या या ठिकाणी. बघा, हेअर फेअर 2 जोड्या लिहायच्या होत्या. त्यानंतर I'll smile, I smile, or then wine mine or charm harm. म्हणजे 5 पैकी 5 मार्क सहज आपण या टॉपिकमध्ये मिळवले असतील, आपण चांगला पेपर सोडवला असेल. त्यानंतर you start dying स्लोलीमध्ये आपल्याला टायटल लिहायचं होतं. काय पोएमचे टायटल होतं, तर ते टायटल होतं बघा एकदम सोपं. टायटलचं नाव होतं you start, अर्धा मार्कला होतं you start dying slowly.
नंतर होतं name of the poet, Pablo Neruda. नंतर जी राईम स्कीम होती याच्यामध्ये, ती राईम स्कीम होती फ्री वर्स आणि फिगर ऑफ स्पीच आपण म्हणूया त्याच्यात रिपिटेशन आहे. नंतर त्याच्यात आपण म्हणू शकतो की अँटीथेसिस आहे, ॲफेस्ट्रॉफी आहे, कुठलाही एक आपण लिहिलं असेल आणि सेंट्रल थीम. अशा पद्धतीने 3 प्रश्न आपण पूर्ण बघितलेत. त्यानंतर question number 4 out of syllabus होता, नॉन टेक्स्च्युअल पॅसेज होता, पण सोपा होता. डॉक्टर कलाम यांच्या जीवनावर तो विचारलेला होता. 10 मार्कांचा प्रश्न होता. पहिल्या 2 प्रश्नांमध्ये आपल्याला त्या ठिकाणी फिलिंग the blanks होते बघा. Kalam earn a degree in aeronautical, aeronautical लिहिलं असेल तर अर्धा मार्क, एरोनॉटिकल इंजिनिअरिंग अर्धा मार्क मिळाला असेल. DRDO stands for Defence Research and Development Organisation, हे फुल फॉर्म आपल्याला त्या ठिकाणी लिहायचं होता. त्यानंतर आपल्याला होतं या ठिकाणी Kalam was project director of SLV, the first satellite launch vehicle. त्यानंतर Kalam sir has a lecture at several universities, अनेक युनिव्हर्सिटीजमध्ये त्यांनी काम केलेलं आहे, सेव्हरल युनिव्हर्सिटीज. त्यानंतर complete web diagram, awards that Kalam receive the during his life. त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना कोणकोणते अवॉर्ड्स मिळाले लिहायचे होते. त्या ठिकाणी पहिला होता पद्मभूषण, त्यानंतर होता पद्मविभूषण, नंतर होता इंदिरा गांधी अवॉर्ड्स होता तो एक इंदिरा गांधी, तो त्या ठिकाणी घ्या. आणि नंतर होता भारतरत्न, शेवटी महान सिव्हिल अवॉर्ड आहे आपल्या ह्याच्यातला भारतरत्न. असे महत्त्वाचे 4 अवॉर्ड्स त्यांच्या आयुष्यात होते. त्यानंतर fill in the blanks using suitable phrases. या ठिकाणी काही फ्रेजेस होते, आपल्याला ते योग्य वाक्यांमध्ये यूज करायचे होते. मिस्टर गुणाजी हॅज, त्याचे उत्तर होतं serve, serve has a principal in this college, हे पहिलं त्या ठिकाणी आन्सर होतं. त्यानंतर सेकंडमध्ये बघा, the story of my experience with the truth is the autobiography of Mahatma Gandhi. Autobiography तुम्हाला या ठिकाणी आन्सर लिहायचं होतं, ऑटोबायोग्राफी. नंतर my teacher move to England, move शब्द घ्यायचा होता, move to England for further studies. ISRO successfully launch Chandrayaan 3 mission अशा पद्धतीने घ्यायचं होतं. त्यानंतर Kalam wrote several books. आपल्याला या ठिकाणी जे अंडरलाईन पार्ट आहे ते आन्सर यायला पाहिजे, म्हणून या ठिकाणी आपण लिहिणार होतो what did he writes, त्यांनी काय लिहिलं आहे, तर आन्सर काय येईल ऑटोमॅटिक सेव्हरल बुक्स. त्यानंतर Kalam earn a degree in aeronautical engineering begins the sentence with a degree in. मग या ठिकाणी आपल्याला पॅसिव्ह व्हॉइस त्या ठिकाणी करावं लागेल बघा. मग त्याचे आन्सर होतं एकदम सोपं, a degree in aeronautical engineering was earned by Kalam. अशा पद्धतीचं हे पॅसिव्ह व्हॉइसचं वाक्य कंप्लीट त्या ठिकाणी होणार होतं. A degree in aeronautical engineering was earn by Kalam. अशा पद्धतीने आपण क्वेश्चन नंबर 4 हा पूर्ण बघितला, ऑब्जेक्टिव्ह टाईप. आता डायरेक्टली आपण पुढे जाऊया. बघा या ठिकाणी जो आपल्याला ऑब्जेक्टिव्ह टाईप मिळाला त्यानंतर एक सोपा प्रश्न होता की प्रिपेअर डायलॉग. प्रिपेअर डायलॉगमध्ये काय होतं की डायलॉग रायटिंगमध्ये काही जंबल सेंटेन्स होते, ते आपल्याला फक्त सिरियली व्यवस्थित मांडायचे होते. मग या ठिकाणी objective prepare dialogue from jumble sentence. मग I select a Punjabi folk song, have you participate in any cultural event, which song did you select, yes I have participate in the group dance event. मग ह्यामध्ये काय होतं आपल्याला have you participate in any cultural event, मग याच्या त्या ठिकाणी आपण समजा याला 1 नंबरवर आणलं आणि त्याचे आन्सर आपण घेऊया yes I have, yes I have participate in a group dance event. म्हणजे हा प्रश्न घेतला, त्याच्यानंतर हे वाक्य त्याला जोडलं. त्यानंतर सेकंड क्वेश्चन होतं which song did you like, which song do you select. Okay, हे तुम्ही सेकंडला ठेवलं. नंतर हा तिसरा प्रश्न बरोबर तयार केला आणि त्याचे उत्तर होतं की I select a Punjabi song. म्हणजे which song did you सिलेक्टचे answer आपण घेऊया I select a Punjabi song. एकदम सोपं होतं. त्यानंतर इथं डायलॉगमध्ये परत do you like watch to movies एक आन्सर आपल्याला लिहायचं होतं. Yes I like to watch movies, no I don't like to watch movies, अशा पद्धतीने तुम्ही लिहू शकत होते. Yes I like to watch movies. आणि त्यानंतर which is your favourite movie, मग त्या ठिकाणी माय फेवरेट मूवी is, मग इथं तुमचा आवडता जो बी चित्रपट होता त्याचे तुम्हाला ॲन्सर लिहायचं होतं. त्यानंतर क्वेश्चन नंबर 7 ट्रान्सलेशन, एकदम सोपा प्रश्न होता, सोपे शब्द आले होते, आपल्याला ट्रान्सलेट करायचे होते. 5 मार्क म्हणजे आउट ऑफ गणितासारखी ही गोष्ट होती की आउट ऑफ मार्क या ठिकाणी आपल्याला मिळाले असतील. बघा कॉम्पिटिशनचा अर्थ होता स्पर्धा, ह्युमॅनिटी माणुसकी, Then courage धैर्य, हिम्मत, प्रार्थना, नंतर होतं ग्रेट महान आणि डस्ट म्हणजे धूळ. असे आपल्याला एकूण चारच लिहायचे ते अर्धा मार्काला एक, असे 2 मार्क मी पूर्ण त्या ठिकाणी आपल्याला सांगून दिले. त्यानंतर इथं काही सेंटेन्स होते, आपल्याला ते मराठीत ट्रान्सलेट करायचे होते. बघा, into your mother tongue. हां, आपल्याला बघा, remove your shoes outside the library, की तुमची बुटं ग्रंथालयाबाहेर काढा, असं त्याचे उत्तर होतं. त्यानंतर don't tear the pages of books, तुमची बुटं ग्रंथालया बाहेर काढा. वाक्यरचना काही नाही, फक्त तुमचा मेसेज पोहोचला पाहिजे एक्झामिनरला की तुम्हाला ते समजलेलं आहे. तुमची बोटं ग्रंथालयाबाहेर काढा. त्यानंतर don't tear the pages of books, पुस्तकाची पाने फाडू नका, पुस्तकाची पाने फाडू नका. त्यानंतर होतं कीप सायलेन्स इन लायब्ररी, ग्रंथालयात शांतता ठेवा, ग्रंथालयात शांतता ठेवा. आणि return the books within 1 week, एका आठवड्यात पुस्तकं परत करा, एका आठवड्यात पुस्तके परत करा. या ठिकाणी आपल्याला दोनच लिहायचे होते, पण मी पूर्ण कंप्लीट 4 सॉल्व्ह करून दिलेला आहे. नंतर शेवटचा प्रश्न आपण बघूया. A friend in need is a friend indeed. या ठिकाणी काही कोटेशन्स आहेत, प्रोवर्ब्स आहेत, आपल्याला ते मराठीत करायचे की संकटकाळी जो खरा मित्र उभा राहतो, संकटकाळी जो खरा मित्र मदत करतो किंवा उभा राहतो तोच खरा मित्र, असं त्याचा अर्थ होता. आणि नंतर एक सुंदर होतं की a takes two to quarrel. आता या ठिकाणी टू मेक शब्द राहिलेला आहे, बट कुठल्याही भांडणाला दोन पार्ट्या लागतात. भांडण होण्यासाठी, भांडणासाठी दोन पक्ष आवश्यक आहेत, दोन पक्ष, भांडणासाठी दोन पक्ष लागतात किंवा भांडण होण्यासाठी दोघींकडून, म्हणजे एकाकडून कधीच भांडण होते, दोघी बाजूंनी भांडणं त्या ठिकाणी होत असतात. तर या ठिकाणी संपूर्ण दहावीचा पेपर आपण सॉल्व्ह केलेला आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईप मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर आपण या माध्यमातून आपण जवळपास 40 मार्क हा कंप्लीट ऑब्जेक्टिव्ह टाईप होता, तर याच्यात आपल्याला निश्चित चांगले मार्क मिळाले असतील. पुढच्या पेपरासाठी शुभेच्छा तुम्हाला. हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.